नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य आठवले. मी आज आंब्याच्या बागेमध्ये आहे आणि आज आपण जे हे पाहतो हे पाठीमागे आंब्याचं झाड आहे आणि ह्या आंब्याच्या झाडाला सुंदर असा मोहर लागलेला आहे आणि हा परत दुबार मोहर आलेला आहे, म्हणजे दुसऱ्यांदा मोहर आलेला आहे. सुरुवातीला सुद्धा मोहर आला होता, पण तो काही कारणामुळे इथे जे काय वातावरण चेंज झालं होतं, म्हणजे वातावरण थोडंसं खराब होतं, काही वेळेला ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे तो मोहर खराब झाला होता, थोडासा काळा पडल्यासारखा झाला होता. आणि ही जी पाठीमागे आपल्याला दिसते ती पूर्णपणे आंब्याची बाग आहे. हे बघा, हे जुनं जवळजवळ चाळीस एक वर्षापूर्वीचं हे झाड आहे आणि या बरोबर बागेमध्ये आमच्या पाठीमागे विहीर आहे. म्हणजे ही पाठीमागे जी आपल्याला विहीर दिसते या विहिरीचं पाणी आम्ही इथे बागेतल्या झाडांना घालण्याकरता या विहिरीच्या पाण्याचा पाण्याचा उपयोग केला जातो. मी बोलल्याप्रमाणे जो दुसऱ्यांदा दुबार जो मोहर आला आहे तो हा अशा प्रकारे इथे आलेला आहे आणि हा सुंदर असा मोहर या ठिकाणी आलेला आहे. आणि जो पहिला मोहर आला होता तो हा इथे वरती आहे आणि हा जो मोहर आहे त्याला चिकटा पाडल्यामुळे काही जे काही इथली वातावरण खराब होतं त्या वातावरणामुळे इथे मोहराचं पूर्णपणे नुकसान झालं. म्हणजेच तो मोहर चांगला होता, जो आत्ता सुरुवातीला मी दाखवला त्याप्रमाणेच हा मोहर होता, पण काय आलं तो मोहर गळून गेला, त्यामुळे बरंचसं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं. त्यामुळे या ठिकाणी आंब्याचं बऱ्यापैकी यंदा नुकसान आहे. आणि हे जे आपल्याला समोर झाड दिसतं हे खुंटी कलम आहे आंब्याचं. अशीच बरीचशी खुंटी कलमं या ठिकाणी हापूस आंब्याची आमच्या या आंब बागेमध्ये आम्ही केलेली आहेत. ही सु सुरुवातीला पूर्णपणे रायवळ आंब्याची झाडं होती, पण त्या रायवळ आंब्याच्या झाडाला एका चांगल्या हापूस आंब्याची खुंटी मारून ही सगळी झाडं आम्ही हापूस आंब्याची केलेली आहेत आणि ही जवळजवळ चाळीस एक वर्षाची जुनी झाडं आहेत. आणि मी आत्ता या हापूस आंब्याच्या बागेमध्ये आहे आणि यंदा बऱ्यापैकी आंबा लागलेला आहे. काही बारीक बारीक कोयऱ्यासुद्धा या ठिकाणी धरलेल्या आहेत आंब्याला आणि काही जो पाठीमागनं मोहर आला आहे त्यालासुद्धा काही दिवसातच आंबा ला लागण्याची शक्यता या ठिकाणी आहे. आणि बऱ्यापैकी आंब्याला या ठिकाणी फवार फवारण्यासुद्धा कराव्या लागतात, पण आम्ही कुठल्याही प्रकारे आपल्याला फणसाचं झाड दिसतं, हे काप्या फणसाचं झाड आहे आणि हे बघा सुंदर असे फणस या काप्या फणसाच्या झाडाला लागलेले आहेत.
हे जे आपली करत नाही.
हे जवळजवळ शंभर एक वर्षापूर्वीचं आपल्याला हे जे समोर दिसते हे जुनं झाड आहे. आणि ह्याच्या आधी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की कशा प्रकारे फणसाला फणसाला लहान लहान कोऱ्या लागल्या होत्या, पण हे बघा वरतीसुद्धा बरेचसे मोठे मोठे फणस आता व्हायला सुरुवात झालेली आहे फणसाच्या झाडावरती. आणि या फणसाच्या झाडाची सुद्धा भाजी एक उत्तम प्रकारे चांगल्या प्रकारे इकडे केली जाते. आणि आम्ही सुद्धा मागच्या वेळेला फणसाची भाजी इथं घरी केली होती, पण हे बघा थोडंसं फणसाला कीड लागलेली आहे, म्हणजे काहीतरी त्याच्यावरती प्रादुर्भाव झालेला आहे किडीचा वगैरे, त्यामुळे तो काळा पडलेला आहे. पण हा कडेचा फणस बघा कशा प्रकारे त्याची वाढ होते. आणि एक दुसरा सुद्धा लहान फणस आला आहे, पण त्याला सुद्धा एक कुठला तरी प्रादुर्भाव झाला आहे, त्यामुळे तो सुद्धा काळवंडल्यासारखा आपल्याला दिसतोय. आणि इतर सुद्धा लहान मोठे फणस या ठिकाणी या फणस बघा, ही जी समोर आपल्याला केळी दिसते ही गावठी केळी आहे, आमच्या इकडची गावाकडची ही गावठी केळी आहे.
त्याला लागले.
आणि ही जी गावठी केळी आहे ही खायला एक नंबर असते, चवीला सुद्धा चांगली आहे. आणि ही गावठी केळी ही सुद्धा पूर्णपणे शेणखताची जीवावर वाढवलेली आहे. ह्याला आम्ही लेंडी खत शेणखत असं घालतो. आणि हे जे खाली केळफूल आहे या केळफुलाची भाजी केली जाते, याला वाटण वगैरे लावून याची भाजी बरेचसे आमचे कोकणातले लोक तयार करतात आणि ते खाल्ली जाते.
हे बघा, हा खालपासनं ही केळी कशी लागलेली आहे, मस्तपैकी केळीचं झाड आहे. नेमकीच बुटक्या जातीची जी आंब्याची बाग आहे, या आंब्याच्या बागेमध्ये आम्ही फुलांची सुद्धा म्हणजे झाडं लावलेली आहेत.
ही केळी आहे.
त्यामुळे आपल्याला दरवेळेला फुलंसुद्धा मिळतात आणि इथे केळीची सुद्धा लागवड केलेली आहे. केळी हे आंतरपीकसुद्धा आपण आंब्याच्या बागेमध्ये घेऊ शकतो. त्यामुळे जर गावठी केळी या आंब्याच्या बागेमध्ये चांगल्या प्रकारे होते, दुसऱ्यासुद्धा केळींची लागवड का करताना येते, पण ठिपक्याखाली इतर जातीच्या ज्या केळी आहेत त्या बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या होत नाहीत. पण गावठी केळी ही कुठल्याही ठिकाणी होते. म्हणजे तु तुम्ही त्या केळीला कुठेही लावा आणि ती जर त्या केळीला आपण जर चांगल्या प्रकारे शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत आणि बऱ्यापैकी जर पाणी मिळालं तर थोड्याफार प्रमाणात तुम्हाला ही घरी खाण्यासाठी उत्तम प्रकारे अशी एक केळी आहे. आणि ही फुलं जी आपल्याला समोर दिसतात या फुलाचा सुद्धा एक सुंदर प्रकारे सुगंध या ठिकाणी दरवळतो. त्यामुळे इतर दरवेळेला पक्षी वगैरे सतत येत असतात, त्यामुळे इथे एक प्रसन्न असं वातावरण आहे. आणि हे जे बघा आपल्याला समोर जे दिसतं हे नारळाचं झाड आहे. हे आता दोन एक वर्षाचं झाड आहे आणि यालासुद्धा बऱ्यापैकी चांगले नारळ, मागे एक पाच सहा नारळ याला आले होते आणि आत्ताच हे पहिल्यांदाच म्हणजे झाड यायला लागलेलं आहे. आणि हे बघा इकडे हे लिंबीचं झाड आहे, ह्या लिंबीचं सुद्धा नवीनच झाड आहे. हे आत्ता एक वर्षाचं झाड आहे, पण एक वर्षाचं झाड असून सुद्धा बघा केवढी ह्या बा एक चांगल्या प्रकारे या झाडाची वाढ झाली. हे पाठीमागं दिसतं हे चिकूचं झाड आहे आणि या चिकूच्या झाडाला हे बघा छोटे छोटे असे चांगले चिकू लागलेले आहेत. हा बघा, हा एक आपल्याला जो चिकू दिसतो या साईजचे चिकू या चिकूच्या झाडाला आलेले आहेत. असे बरेचसे चिकू आत्ता चिकूच्या झाडाला लागलेले आहेत. जवळजवळ तीस एक चिकू असतील असं वाटतंय. आणि मागच्या वेळेला आम्ही दोन एकशे चिकू या चिकूच्या झाडापासून काढले होते. तर हे पाच सहा वर्षाचं जुनं झाड आहे आणि अशीच लहान मोठी झाडं आम्ही इतरही का शेताच्या बांधावरनं लावलेली आहेत. ती जवळजवळ दहा एक वर्षाची जुनी झाडं आहेत आमची. असं आम्हाला चिकूचं बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न मिळतं. आणि हे बघा, हे पाठीमागं जे आपल्याला दिसतं हे जांबाचं झाड आहे. ह्याला जांब असं म्हणतात. पांढरा जांब जो असतो ना त्याचं हे झाड आहे. आणि या जांबाला पहिल्या वर्षी जवळजवळ दहा एक जांब आले होतं, तर यंदा कमीत कमी पन्नास एक जांब तरी साधारण यावेत अशी या झाडाकडनं आम्हाला अपेक्षा आहे. तर या पावसाळी दिवसामध्ये आम्ही याला शेणखत घातलं होतं आणि थोडंफार गांडूळ खतसुद्धा आम्ही याला घातलं होतं. तर कुठल्याही प्रकारचा असं युरिया किंवा सुपर फॉस्फेट किंवा मिक्सचर खताचा वापर आम्ही या झाडांसाठी करत नाही का, किंवा कुठलीही फवारणी आम्ही या ठिकाणी केलेली नाही. जे काय असेल ते निसर्गाच्या जीवावर पिकवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. म्हणजे आपल्याला जे काही मिळेल ते ओरिजिनल चांगल्या प्र चांगल्या प्रकारचं घरच्यासाठी आपल्याला खायला मिळेल, हा एक आमचा त्याच्या मागे एक उद्देश आहे. आणि त्या उद्देशामार्फत आम्ही हे झाडाला जे काय आहे ते शेणखताचा जास्तीत जास्त या ठिकाणी उपयोग करतो. शेणखत आणि गोमूत्राची वगैरे आम्ही जर कीड वगैरे लागली झाडाला तर त्या गोमूत्राची फवारणी या झाडावर करतो. त्यामुळे गोमूत्रामुळे किडीचा पा प्रादुर्भाव, खोडकीड असेल किंवा इतरही कुठल्या प्रकारची कीड असेल त्या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यामुळे जांबाचं झाड असेल, चिकूचं झाड असेल, आंब्या किंवा अजूनही काय फळभाज्या आहेत त्यांच्यावर सुद्धा आम्ही गोमूत्राचा उपयोग करतो. त्यामुळे गोमूत्राचा, गाईच्या गोमूत्राचा उपयोगसुद्धा एक झाडासाठी चांगल्या प्रकारे होतो.
तर अशा प्रकारचे आमचे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या कोकणी सफर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशा निसर्गाविषयी, या निसर्गामधले आमचे चांगले चांगले व्हिडिओ आमच्या कोकणातले पाहायला मिळतील. तर आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.